पितृत्व दिवस साजरे करण्यासाठी शांतीनिकेतन इंटरनॅशनल स्कूल अमरावतीने 30 जुलै रोजी फादर्स डे खूप आनंदात साजरा केला. हा केवळ शैक्षणिक वर्षातील पहिला कार्यक्रम नाही, तर वडिलांचा सन्मान करण्याचाही उत्सव आहे. डॉक्टर GD. Dalvi, PR. Pote अभियांत्रिकी आणि व्यवस्थापन महाविद्यालय अमरावती, डॉक्टर AD. Bhoyar, सचिव, मराठा शिक्षण संस्था अमरावती हे अतिथी म्हणून उपस्थित होते. वडिलांसाठी विविध उपक्रम आणि खेळाचे आयोजन यावेळी करण्यात आले होते. सर्व खेळांमध्ये वडिलांनी सक्रिय सहभाग घेतला. वडिलांचा सन्मान करण्यासाठी विद्यार्थ्यांनी सुंदर नृत्य सादर केले. प्री प्रायमरीच्या विद्यार्थ्यांनी इतनी सी हसी या गाण्यावर नृत्य साजरे केले, ज्यामुळे सर्वांचे मन जिंकले. प्राथमिक विद्यार्थ्यांनी पापा कहते हैं बडा नाम करेगा या नृत्यावर सादरीकरण केले, जे वडिलांना एक अप्रतिम वंदनही होते. प्रमुख पाहुण्यांच्या हस्ते सुवर्णपदक विजेते डॉक्टर GD. Dalvi विजेत्यांना स्वराज कवलकर, चैतन्य चिंधे, सिद्धांत दामोदर, माधव गधोनकर या सर्वांना सुवर्णपदक देऊन गौरविण्यात आले. सर्व शाळेने त्यांचे अभिनंदन केले. प्रमुख पाहुणे डॉक्टर GD. Dalvi यांनी आपल्या भाषणातून वडिलांची भूमिका व्यक्त केली. वडिलांनी सर्व खेळाचा खूप आनंद लुटला. सर्वांसाठी अल्पोपहाराची व्यवस्था करण्यात आली होती. सूत्रसंचालन ज्योती टावरी यांनी केले, तर आभार सुनीता बैस यांनी मानले. Bureau report, Vidarbha news, Amravati.